नमस्कार, प्रमिला रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर लवकरच आता दिवाळी येणार आहे, तर दिवाळीच्याच फराळामधील मी आज कुरकुरीत असे शेव बनवणार आहे. सर्वात पहिला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे ओवा आणि 2 चमचे जिरं घेऊन बारीक करून घ्यायचं आहे. तर मी जाड शेव बनवणार आहे. तर तुम्हाला जर बारीक शेव बनवायचे असेल तर तुम्ही या जे आपण वाटून घेतलं ओवा आणि जिरं त्यामध्ये पाणी टाका आणि चहा गाळाच्या चाळणीने ते पाणी गाळून घ्या. मला जाड बनवायचे आहेत म्हणून मग मी न पाणी टाकताच हे जाडसर वाटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हळद घ्यायचे आहे आणि तिखट घ्यायचं आहे. तिखट तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तिखट घेऊ शकता. त्यानंतर मी थोडासा पाव चमचा इतका खायचा सोडा टाकलेला आहे आणि मी अर्धा किलो इतकं बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि अर्धी वाटी इतकं मी तेल टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त कडक शेव बनवायचे पाहिजे असतील तर तुम्ही तेल नाही टाकलं तरी बी चालेल. मला थोडेसे खुसखुश असे शेव बनवायचे होते, त्यामुळे मग मी थोडंसं तेल टाकलं त्यामध्ये. आणि व्यवस्थित असं आपल्याला जे मसाले आपण टाकलेले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर असं आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही तर चला सबस्क्राईब करून घ्या पटकन. तर बेसन तुम्ही बघू शकता, आपलं जे बेसन आहे ते भिजून झालेलं आहे. या पद्धतीनं मी बेसन भिजून घेतलेलं आहे. तर लगेचच आपण आता शेव पाडून घेऊया. तर मी एकाकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि सोऱ्याच्या आतल्या बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात घेऊन आपल्याला जे सारंग आपण केलेलं आहे ते सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि मस्त असे आपण शेव पाडून घेणार आहे. तर खूप छान असे आपले शेव झालेले आहेत. अर्धा किलो मी इतकं बेसन घेतलेलं होतं, मी तुम्हाला सांगितलंच. आणि खूप सारे आपले शेव झालेले आहेत. आणि येत्या दिवाळीला तुम्ही पण हे माझे शेवाची जे रेसिपी आहे ते करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट करून मला नक्कीच सांगा.